कशा आहात तुम्ही? सरकारी दवाखान्यात आलोय. थोडंसं इकडे बाळाला थोडं सर्दी झाली होती आणि मुली पण आणल्यात. मंदिरात विवाह इकडे पाड्यामध्ये सरकारी दवाखाना. दवाखाना हां काय किती आंबा आला क्वार्टर साईड. हा बरोबर आहे. आंबा किती आला. गौऱ्या पा इकडे कसे बनवून ठेवते लोक. सांबार होय, कांदे सांबार. ये होरापळीचे तिथे वजन वगैरे करतात. तिकडे धान्य, इकडे जेवण पण भेटते गरोदर माता आणि गरोदर म्हणजे झालेल्या लोकांना, मुलं झालेल्या त्यांना. इकडे थांब. जिकडे तिकडे पारंपरिक घर, दूर दूर घर दिसेल तुम्हाला. आणि समोर खायापुरतं धान्य. पारंपरिक घर पहा किती मस्त वाटतं, थंडगार राहत असेल. आणि खाली सारवलेलं पूर्ण विकतात. पहा इकडे पडूनच पडून आहे. नळी तूर आहे वाटते. मस्तपैकी गौऱ्या वाळवल्या जाळतात. तिकडे सर्व वृक्षतोड झाली, पण सर्व माल टक्कल आहेत. माझी हाईट एक एक सदुसष्ट आहे. चिक्की स्वीट. किती आपलं धान्य भेटलंच नाही वाटतं ना किती दिवसात नाही.
तिला बोलतो ना.